ठाणे महानगरपालिका सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने सेवानिवृत्त कर्मचारी यांनी आज ठाणे महानगरपालिका मुख्यालयामध्ये पेन्शनमध्ये सातवं वेतन लागू करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये पेड इन जानेवारी दोन हजार तेवीसपासून सातवं वेतन आयोग लागू करण्यात आलेलं नाही. मात्र अद्याप देखील त्यांना हे सातवं वेतन आयोग अदा केलेलं नाही. अद्यापही जवळपास तीनशे ते चारशे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातवं वेतन पेन्शनमध्ये जवळजवळ सोळा महिने उलटून गेले तरी लागू झालेलं नाही. यावर त्यांनी वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करूनसुद्धा त्यांना सातवं वेतन लागू झालेलं नाही. तसेच ग्रेड पे देखील लागू करण्यात आलं नाही. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांनी आज ठाणे महानगरपालिका अधिकाऱ्यांची या संदर्भात भेट घेऊन या यांना निवेदन देखील दिलं आहे. तर पुढील अडीच ते तीन महिन्यांमध्ये हा प्रश्न मार्गी लागेल असं आश्वासन त्यांनी दिल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
आमची सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संघटना आहे. या संघटनेमध्ये आम्हाला पेन्शन लागू करणे किंवा ग्रॅच्युइटीचा पगार, रजेचा पगार अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही अतिरिक्त आयुक्त माननीय रोडे साहेब यांना आज आमची भेट घेतली, आम्ही त्यांची भेट घेतली आणि आज मीटिंग होती, तर त्यांनी आमच्या मागण्या सगळ्या मान्य केलेल्या आहेत. फक्त एक दोन महिन्या म्हणजे तीन महिन्यामध्ये ते आमच्या मा मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन हजार सोळापासून आम्हाला मिळालेल्या नाही आहेत ह्या आमच्या मागण्या झालेल्या आहेत त्या. आणि जवळजवळ अडीच ते तीन हजार कर्मचारी आमचे वंचित आहेत, या पे पगाराविना वंचित आहेत.
हा, माझं नाव पुष्पा जगन्नाथ पालकर. अं, माझी फाईल पेन्शनची अ, पाटील साहेबांकडे आहे, पण ते आता सध्या इलेक्शनच्या कामाला आहेत म्हणून सांगितलं की थोडा वेळ लागेल. काहीतरी दुरुस्ती करण्यासाठी माझी फाईल पाठवली आहे.
नाही नाही काय तुमचं
तर एकोणतीस एप्रिलला ती फाईल आली आहे, परंतु अजून काही ते तक्रार तक्रार नाही की चार महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होतं ना माझं काम, मला पेन्शन मिळायला पाहिजे.
तक्रार काय आहे तुमची? तक्रार काय तक्रार?
पेन्शन नाही मिळाली अजून.
हा.
शाळा क्रमांक एक, किसन नगर, ठाणे. अडतीस पस्तीस वर्ष काम करते.